रसिक हो, 450 वर्षापूर्वी या मातीतला माणूस यवनांच्या आणि मोगलांच्या पाखालीखाली जगणारा नुसताच बैल झाला होता. तो खात होता मगरुरीचं पेंड आणि हिरवा चारा. खाऊन खाऊन एवढा मस्तवाल झाला होता की शेवटी स्त्रीची आबरू जायचीच आणि नशिबी उरायचं ते म्हणजे फक्त आणि फक्त विहिरीच्या तळाला जाणं. नवरा जरी सैतानासारखा वागला तरी त्याच्या नावाचं कुंकू लावायचं आणि नाकात व्यसन घातलेल्या गायीसारखं त्याच्या मागे मागे फिरत राहायचं. कधी शेतात, कधी घरात, कधी रानात, कधी परसदारात. बोलायचं नाही काहीच, कष्ट करायचं, राबायचं आणि मरायचं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी स्त्रियांकडे बघण्याची पुरुषांची ही विचारप्रणाली बदलली आणि त्यांच्या हातामध्ये शस्त्र देऊन या मातीची राखण करत असताना सांगितलं गेलं की अन्यायाच्या जुलमात बुडाले सह्याद्रीचे कडे, धनधान्याची रास उडवतात ही यवनांची घोडे. अरे रयतेमध्ये दुही माजली कुणी न राहिला वाली, चला उठा घ्या हाती स्वातंत्र्याच्या मशाली, मर्दा उठ घे हाती तलवार आणि कर संकटावरती वार, तुला होईल यशाचा साक्षात्कार, तुला होईल यशाचा साक्षात्कार. नमस्कार, मी स्पर्धक सांकेतिक कोड क्रमांक 25 विषय मांडतोय युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. परीक्षक महोदय, विषयाच्या अनुषंगानं भाष्य करत असताना मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. खऱ्या अर्थानं 300 वर्ष हा महाराष्ट्र अन्यायाच्या, अत्याचाराच्या जुलमामध्ये, विळख्यामध्ये अडकला होता. मुघलशाह, कुतुबशाह, निजामशाह आणि आदिलशाह या सर्वांच्या अन्याय अत्याचारामध्ये इथली जनता भरडली जात होती आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना ह्या पाच पाच पातशहांना तोंड देऊन हे हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचं काम केलं गेलं होतं. म्हणून 17व्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये या महाराष्ट्राच्या मातीमध्ये उदयाला आलेलं एक युगप्रवर्तक व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. 17व्या शतकामध्ये युरोप खंडामधलं सगळ्यात टॉपचं दैनिक म्हणजे लंडन गॅझेट नावाचं होतं आणि या लंडन गॅझेट नावाच्या टॉपच्या दैनिकामध्ये पहिल्या पानावरची पहिली बातमी Chhatrapati Shivaji Maharaj the king of India असाच केला होता. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे राजे होते, ही बाब तुम्हाला आणि आम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही असं मला सांगावं असं वाटतंय. परीक्षक महोदय, याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर ज्या वेळेस आम्हाला भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आमचे नेताजी सुभाषचंद्र बोस जेव्हा जर्मनीच्या हिटलरकडे जातात आणि तेव्हा जर्मनीच्या हिटलरनी त्यांना एकदम मार्मिक उत्तर दिलं की नेताजी, तुम्हाला या भारताला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं असेल तर माझ्यासारख्या कुठल्याही हिटलरची गरज नाही, तर तुम्हाला तुमच्या देशामध्ये स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी तुमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची गरज आहे असं हिटलरांनी नेताजी सुभाषचंद्र बोसांना उत्तर दिलं. आणि खऱ्या अर्थानं या मातीमध्ये भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस असतील, राणी लक्ष्मीबाई असतील आणि भगतसिंग असतील यांनी प्रेरणा घेतली. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना स्वातंत्र्याच्या पूर्वी निर्माण केलेल्या हिंदवी स्वराज्याची प्रेरणा आजही आमच्या या इथल्या क्रांतिकारांना भेटली आणि हिंदवी भारताला स्वातंत्र्य मिळू शकलं या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटतंय. परीक्षक मध्ये याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांना राज्य होतं समतेचं, नीतिमत्तेचं, न्यायाचं आणि त्यांचा वचननामा तरी काय होता की सर्वांस पोटास लावणे आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या रयतेचं, कामकऱ्यांचं, दीनदुबळ्यांचं राज्य निर्माण केलं. म्हणून एक इतिहासचार्य राजवाडे छत्रपती शिवाजी महाराजांविषयी वर्णन करत असताना सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्तन हे न्यायाचं, नीतिमत्तेचं, सहिष्णुतेचं, स्वधर्मपरायणाचं होतं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्याची प्रेरणा आजही आम्हाला भेटते. याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थानं 1673मध्ये चिपळूणमधील आपल्या सैन्याला, सरदाराला पत्र लिहित असताना सांगतात की तुम्हाला पत्र लिहिताना आज्ञा देतात आणि सांगतात की तुम्हाला मोगलाई बरे वाटेल असं वागू नका. आणि एखादा उंदीर यायचा आणि आपल्या दिव्यातील वाद घेऊन पळून जायचा आणि एखाद्या गवताच्या गंजीला ती आग लागायची आणि खऱ्या अर्थाने इथल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान व्हायचं आणि शेतकरी तुम्हाला कधीही माफ करणार नाहीत असं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं. म्हणजे रयतेवर पिताप्रमाणे प्रेम करणारा राजा या मातीमध्ये होऊन गेला, म्हणून त्यांना युगप्रवर्तक व्यक्तिमत्व म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही असं मला या ठिकाणी विषयाच्या अनुषंगानं सांगावंसं वाटतंय. परीक्षक महोदय, विषयाचा समारोप करत असताना मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केलं, अशक्य होतं ते शक्य करून दाखवलं, म्हणून त्यांचं चरित्र आजही सांगावंसं वाटतंय आणि पुन्हा पुन्हा ऐकावंसं वाटतंय. तर त्यांच्या चरित्रातून स्फूर्ती मिळते आणि आदर्श नेता, कुशल संघटक, लोककल्याणकारी प्रशासक हिकमती, लढवया सज्जनाचा कैवारी आणि दुर्जनाचा कर्दनकाळ असे छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचे कितीतरी पैलू पडतात. आणि हे बघितलं वाटतं की छत्रपती शिवरायांचे आठवावे रूप आणि शिवरायांचा आठवावा प्रताप. एवढंच बोलतो, थांबतो.